राज्यातल्या नऊ सीमावर्ती नाक्यांवर वाहनांच्या भल्या मोठ्या रांगा लागत होत्या. ओव्हरलोड वाहनांची आरटीओ इन्स्पेक्टर तपासणी करायचे. मनाला वाटेल तसा दंड आकारला जायचा. दंडापोटी राज्याच्या तिजोरीत तीनशे पंच्याहत्तर कोटी यायचे. पण आरटीओतल्या भ्रष्टाचाऱ्यांच्या घरी मात्र वर्षाकाठी किमान पाचशे कोटी जात होते.
महीने में दो बार. हाँ, ये गुंटूर से नंदुरबार. चार सौ. हाँ, आर टी ओ आर टी ओ बोले तो आर टी ओ ना चमचे लिया.
कांटे पे नव्वद रुपए दे दिया और आर टी ओ को सौ रुपए ले लिए उन्होंने. हमेशा के लिए ऐसे लेते उन्होंने.
पर वाहनाला म्हणजे दहा चाकी वाहनाला दोनशे रुपये, बारा चाकी वाहनाला तीनशे रुपये आणि अठरा चाकी वाहनाला पाचशे रुपये. असं जसं टायराची संख्या वाढत जाईल, ते वाहन क्षमता, भार क्षमता वाढत जाईल वाहनाची, तसतसं त्यांची एंट्री स्वरूपात स्वरूपात जे पैसे घेतात त्यांनी त्याची ते अमाऊंट वाढत जात.
हा भ्रष्टाचार थांबवण्यासाठी परिवहन विभागानं सीमावर्ती नाक्यावरचा मानवी हस्तक्षेप बंद करायचा निर्णय घेतलाय. नाक्यावरच्या प्रत्येक संगणकात नव्यानं डिझाईन केलेलं सॉफ्टवेअर असेल. संगणकच ओव्हरलोड वाहनं तपासेल आणि दंड ठरवेल आणि दंडाची पावती सुद्धा देईल.
ज्या गाड्या रँडमली तपासायच्या आहेत ती रँडम गाडी निवडण्याचे जे सिस्टीम आहे ती संगणकीकृत केली आहे. त्याच्यामुळे कुठली गाडी तपासणीसाठी निवडली जाईल हे व्यक्ती न ठरवता ते संगणक ठरवेल. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये एक पारदर्शकता येईल आणि ठराविक वेळांमध्ये ती तपासणीसाठी गाडी बाजूला झाल्यामुळे गाड्यांची जी वाहतूक आहे ती खोळंबणार नाही अशी अपेक्षा आहे.
संगणकानं एकदा तपासलेलं वाहन पुन्हा तीन महिने तपासलं जाणार नाही. नाक्यावरच्या तीस दिवसांचा सीसीटीव्ही व्हिडिओ डाटा उपलब्ध असेल. पोर्टल आणि सॉफ्टवेअर उपलब्ध करण्याची जबाबदारी सेवा देणाऱ्या कंपनीची असेल.
अशा ओव्हरलोड वाहनातून माल उतरवणे आणि पुन्हा चढवणे यासाठी कंपनीला प्रत्येकी दोनशे नव्वद रुपये मिळतात. पण आरटीओनी घोळ घातल्यामुळं तीनच महिन्यामध्ये कंपनीचं त्र्याहत्तर कोटी एकोणीस लाख रुपयाचं नुकसान झालं. या हिशोबानं वर्षाचे दोनशे ब्याण्णव कोटी रुपये सरकारने नुकसान भरपाई द्यावी अशी कंपनीनं अचंबित करणारी मागणी केली. म्हणजे रोग म्हशीला आणि इलाज पखालीला.
इन्स्पेक्टर राजमुळे नाक्यावरची रोजची कमाई दोन लाखांच्या वर आहे. नाक्यावर एका महिन्याची जरी ड्युटी मिळावी यासाठी काही कर्मचारी पंधरा पंधरा लाख रुपये मोजत असल्याची चर्चा होती. मात्र चेक नाक्याचा कारभार आता कम्प्युटरच्या हाती सोपवल्यामुळं या भ्रष्टाचाराला लगाम बसणार आहे. राहुल कुलकर्णी, ABP Majha, उस्मानाबाद.